नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस वार बुधवार. आज महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता की बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं मान्सूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये आलेला असल्यामुळे आज महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दिवसभर तर कोकण विभागामध्ये पाहायचं झालं तर आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र इकडे मराठवाड्यामध्ये पाहायचं झालं तर तुम्ही पाहू शकता नांदेड, लातूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव या जवळपास सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अकोल्याच्या, अमरावतीच्या आणि नागपूरच्या सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पाहायचं झालं तर तुम्ही इकडे पाहू शकता की सोलापूर, पंढरपूर, अकलूज, सांगली आणि विजयपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जर आपण मध्यरात्रीचा अंदाज पाहायचं झालं तर तुम्ही पाहू शकता मध्यरात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाही. फक्त तुम्ही पाहू शकता की जळगावच्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस वार बुधवारचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.